शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या अत्यंत महत्त्वाच्या बातम्या. शेतकरी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. श्रावणाच्या तोंडावर करडी तेलाच्या भावात उसळी बघायला मिळत आहे. लिटर मागे 10 रुपयांची वाढ झाल्याचे दिसून येत आहे. विहीर, मोटरपंप, वीज जोडणी याकरता 2.5 लाख रुपयांपर्यंत अनुदान दिले जात आहे. शेतकऱ्यांनो, तुम्ही अर्ज केला का? शासनाची जबरदस्त योजना, तुम्हाला लाभ मिळाला नसेल तर लवकरात लवकर तुम्ही लाभ मिळवू शकता, कारण या योजनेचा बरेच शेतकरी लाभ घेत आहे. धुळे तालुक्यातील कावठी शिवारातील परिस्थिती, कापसाच्या पिकावर मर रोगाचा प्रादुर्भाव. शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे सुद्धा अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झाली आहे का? आम्हाला नक्की कळवा. तुमची कमेंट आम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये ॲड करू. राज्यावरती आर्थिक भार वाढल्याचे कारण देत प्रस्तावाला स्थगिती. अर्थसंकल्पातील कल्याणकारी योजनांच्या भराने होमगार्डच्या भत्तावाढीवर संक्रांत. 18 वर्षानंतर जुळून आला 5 सोमवाराचा दुग्ध शर्करा योग. तब्बल 71 वर्षानंतर श्रावण सोमवारी श्रावण मासाची सुरुवात. 18 व्यावसायिकांना मिळणार 15,000चे साधन किट. प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना कौशल्य प्रशिक्षण. या योजनेच्या माध्यमातून पात्र लाभार्थ्यांना 500 रुपयाचे विद्यावेतन मिळणार आहे. त्यासोबत प्रमाणपत्र व साधन खरेदीसाठी 15,000 रुपये सुद्धा देण्यात येणार आहे. तुम्हाला सुद्धा या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर Description मध्ये आपली वेबसाईट दिलेली आहे, त्यावरती सर्व माहिती तुम्हाला भेटून जाईल, तर तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. वर्षानुवर्षे शासनाची फसवणूक, उत्पन्न जास्त असूनही केशरी शिधापत्रिका, लाखोचा पगार, दारात कार, तरी स्वस्त धान्याची आस. 2022-23च्या नुकसानीचेच पैसे नाही तर यंदाचे कधी मिळणार? जिल्हा परिषद सदस्यांचा संतप्त सवाल, नुकसानग्रस्त गावे सर्वेतून वगळली. बामणी येथे कार्यक्रम, उपपोलीस स्टेशनचा पुढाकार, कृषी मेळाव्यात शेतकऱ्यांना मिळाले साहित्य. 15 जणांचे निलंबन, फुकट्या प्रवाशांसह वाहकांवरही पथकाची नजर. पैसे घेतले पण तिकीट दिलेच नाही, 45 वाहकांवर कारवाईचा बडगा. 8,926 शेतकरी लाभार्थी, 7,000 हेक्टर क्षेत्राचे झाले होते नुकसान. अवकाळीचे जिल्ह्याला मिळणार 11,80,19,000 रुपये. कर्जामध्ये वळते करण्यास मनाई. लाभार्थींना मदत वाटपाची कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर यादी व मदतीचा तपशील जिल्ह्याच्या संकेतस्थळावरती प्रसिद्ध केला जाईल. नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतकऱ्यांना दिलेला मदतीचा निधी बँकांनी कर्ज खात्यात अथवा अन्यथा वसुलीसाठी वळती करू नये. जिल्हाधिकारी यांनी सर्व बँकांना आवश्यक त्या सूचना निर्गमित कराव्यात असे शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आलेले आहे. कारण चंद्रपूर जिल्ह्यामध्ये जानेवारी ते मे 2024 या कालावधीत अवकाळी पावसामुळे सुमारे 7,000 हेक्टर पिकांचे नुकसान झाले होते. राज्य शासनाने शुक्रवारी 2 ऑगस्ट रोजी 11,80,19,000 भरपाई मंजूर केली आहे. ही भरपाई जिल्ह्यातील 8,926 शेतकऱ्यांना वाटप करण्यात येणार आहे. लाख क्विंटल कापूस खरेदीवर मार्केटचा काटा बंद. सेलू तालुका खासगी बाजार समितीची 2.25 लाख खरेदी. भावाला पाठवण्यास पोस्टाची व्यवस्था, जलद राखी पोहोचणार. लाडक्या बहिणींसाठी राखीच्या विशेष पाकिटांची निर्मिती. पावसाच्या रिपरिपमुळे फवारणी करणेही झाले कठीण. खरीप पिकांवर करपा अन मावा, शेतकरी हवालदिल. मायबाप सरकार शेतकऱ्यांकडेही लक्ष द्या. ठिबकचे कोट्यावधी लटकले, संताप. भूम तालुक्यातील 931 शेतकऱ्यांना वर्षभरापासून प्रतीक्षा.
या योजनेच्या माध्यमातून कोणाला किती अनुदान मिळते याची सविस्तर माहिती तुम्ही इथे व्हिडिओ पॉज करून बघू शकता. कापूस तसेच सोयाबीनला हेक्टरी 5,000ची मदत सरसकट द्या. कापूस सोयाबीनला हेक्टरी 5,000 रुपयांची मदत देण्याचा राज्य शासनाने निर्णय घेतला आहे. पण ज्या कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांनी 2023च्या खरीप हंगामामध्ये ई पीक पाहणी ॲप पोर्टलद्वारे लागवडीची नोंद केलेली होती असे नोंदणीकृत शेतकरीच पात्र ठरणार आहे. त्यामुळे ई पीक पाहणी न केलेल्या शेतकऱ्यांना वंचित तर राहण्याची वेळ येणार नाही ना, अशी शंका शेतकरी घेत आहे. तेव्हा सरसकट मदत देण्याची मागणी शेतकरी वर्गामधून केली जात आहे. सोयाबीनच्या दर घसरणीचा शेतकरी तसेच व्यापाऱ्यांना मोठा फटका बसला आहे. उदगीर बाजार समितीत लाखो क्विंटल सोयाबीन वेअर हाऊसमध्ये अजून सुद्धा पडून आहे. खरीप हंगाम 9,10,838 रुपयांचा कंपनीकडे केला भरणा. जालना जिल्ह्यातील 9 लाखांवर शेतकऱ्यांनी पिके केली संरक्षित. शेतकऱ्यांच्या चिंतेत पडली भर. 15 दिवसांपासून सततच्या पावसामुळे लागवड खर्चात वाढ, पिकेही धोक्यात. बीड जिल्ह्यामध्ये व्यवहार झाले नाहीत. जिल्ह्यात 176 आपले सरकार केंद्रांना टाळे लागले. ग्रामस्थांची कामे होत नसल्याच्या तक्रारीवरून जिल्हा प्रशासनाने केली कारवाई. PhD संशोधकांच्या 950 जागा वाढल्या. प्राध्यापक विद्यार्थी संघटनेच्या तीव्र आंदोलन केल्यामुळे प्रशासनाचा निर्णय. आदर्शच्या 23,000 ठेवीदारांना 3 दिवसात प्रत्येकी 10,000 रुपये. मानकापे व संचालकांच्या नावे 85 तर समूहाच्या नावे 19 संपत्ती, बाजारमूल्य 250 कोटी. अमित शहा हे अहमद शाह अब्दालीचे राजकीय वंशज. पुण्यातील मेळाव्यात शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा हल्लाबोल. ढेकणांना आव्हान देत नसतात असे उद्धव ठाकरे बोलले, त्यावरती डोकं बिघडल्यासारखे बोलतायत असे फडणवीस यांनी उत्तर दिले. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर राजकीय वाकयुद्ध पेटले. वितरणास मुदतवाढ. गेल्या 13 दिवसांपासून ठप्प होते धान्याचे वितरण. अकोला जिल्ह्यात अखेर ई-पास मशीन सुरू. जुलैचे धान्य ऑगस्टमध्ये मिळणार. शेतकऱ्यांनो, खरीददार नव्हे तर बीज विक्रेते व्हा, मालामाल बना. पारंपरिक पिकांना बगल देत काळानुरूप प्रयोगशील शेतीची गरज. कृषी विभागाकडील योजनेच्या अनुदानापासून शेतकरी वंचित.